पनवेल, नवी मुंबई, रायगड परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आमच्या मी साक्षीदार या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. सव्वीस मे रोजी चंद्रमोहन पटवारी, मंत्री, पर्यावरण, वन आणि हवामान बदल कायदापूर्व धोरण व्यवहार, आसाम यांनी जम्मू काश्मीर येथील पहलगाम हल्ल्यातील शहीद दिलीप देसले यांच्या नवीन पनवेल येथील घरी जाऊन त्यांच्या कुटुंबास भेट दिली. चंद्रमोहन पटवारी, मंत्री, आसाम यांच्यामार्फत देसले कुटुंबास पाच लाखांची आर्थिक मदत देण्यात आली आहे. तसेच महाराष्ट्र शासनामार्फत पहलगाम हल्ल्यातील शहीद दिलीप देसले यांच्या वारसास पन्नास लाख रुपयांची आर्थिक मदत मंजूर करण्यात आली आहे. त्या अनुषंगाने दिलीप देसले यांच्या वारसपत्नी उषा दिलीप देसले यांना पंचेचाळीस लाख रुपयांचा धनादेश अदा करण्यात आला. मुख्यमंत्री सहायता निधीतून दोन लाख पन्नास हजारचा धनादेश अदा करण्यात आलेला आहे. यावेळी मंत्री महोदयांसोबत उपविभागीय अधिकारी पनवेल पवन चांडक, तहसीलदार पनवेल विजय पाटील, भाजपचे जिल्हाध्यक्ष अविनाश कोळी, माजी नगरसेवक ॲडव्होकेट मनोज भुजबळ यांच्यासह अनेक जण उपस्थित होते.
आप लोग के लिए एक मैसेज, कॉन्डोलेंस मैसेज भी दिया है और पाँच लाख रुपए का एक चेक भी दिया है, पाँच लाख रुपया का.
त्याचबरोबर अ, महाराष्ट्र शासनाने आपल्याला पन्नास लाख रुपये जाहीर केले होते. त्यापैकी पाच लाख रुपये आपण अगोदर दिले होते. आता पंचेचाळीस लाख रुपये पण आत्ता आलेले आहेत. ते पण एस डी एम सर आपल्याला दिले.